हाय तुकाराम, श्रुती, एक मिनिट सेट करूया आपण कॅमेरा. आवाज क्लिअर आहे का? Hi Usha. Okay, video clear आहे? आवाज क्लिअर आहे? काही अडचणी असतील तोपर्यंत विचारू शकता. हाय गुरुभक्ती. काय नाही, आवाज क्लिअर नाहीये का तुकाराम? आवाज कमी जास्त? आता येतोय का आवाज क्लिअर? आहे क्लिअर आवाज. ओके. व्हिडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का? लाईक पण करा पटपट. Okay, good. सराव संच एक पॉईंट दोन घ्यायचा का सराव संच एक पॉईंट तीन चार कोणता घ्यायचाय? आत्ताच करते लाईक, थांबा. हो हो, करा करा, पटपट पटपट करा. जेवढे जॉईन होतील तेवढे करा. मला वॉचिंग दोनच दिसते फक्त. सगळे येईपर्यंत लाईक तरी करा. एक पॉईंट दोन घ्यायचंय उषाचं. बाकींच्यांचं काय मत आहे? एक एखाद दुसरं गणित घेऊ त्यातलं, ठीक आहे. Okay, good, thank you. Like तीन दिसत आहेत आणि वॉचिंग दोन. <laughs> ग्रुपवर तर सगळ्यांचे मेसेज येतात, पण जॉईन करताना कोणच हे दोघं तिघच जॉईन करतात जे रेग्युलर आहेत ते. ठीक आहे. काय म्हणतोय तुकाराम? दोन ए घ्यायचेत का? एक पॉईंट दोन. हाय साक्षी.
हम्म आला शिवम, आला शिवम, वाजत गाजतच येतो. ठीक आहे, चला एक पॉईंट दोन, एक अजून एक पाच, एक सेकंड, फाय सेकंड वाट बघूया. चार मार्कांचे प्रश्न घ्या. आता चार मार्कांचे प्रश्न म्हणला तर तुम्हाला शाब्दिक उदाहरणं आली आणि हे आलं एक पॉईंट चार आणि एक पॉईंट तीन, एक पॉईंट तीन, एक पॉईंट चार आणि एक पॉईंट पाच मधली गणितं येऊ शकतात तुम्हाला चार मार्कांसाठी. काय घ्यायचंय मग? आणि तीन मार्कांसाठी म्हटलं तर ग्राफ येऊ शकतो तुम्हाला, आलेख काढा. आणि चार मार्काला तुमचं ते काल आपण परवा मोठे प्रश्न बघितले होते त्यातला तो प्रश्न सुद्धा येऊ शकतो. एक मिनिट, हे प्रश्न सुद्धा चार मार्काला येऊ शकतात. हा, आज काय घ्यायचंय सांगा मला पटकन. एक मिनिट, परवासारखे ह्याच्यातले प्रश्न घ्यायचे का एक्स्ट्राचे? माझ्याकडे आता मराठी डायजेस्ट नाहीये, हे आता जुनं आहे मुलगीचं माझ्या. जेवढे घेता येईल तेवढे इंग्लिश मधले घेऊया का? नाही, पण इथं पण शक्यतो सगळे ह्याचेच आहेत. ओके, एक्स्ट्रा घ्या असं मत आहे. ठीक आहे, चला आता सुरुवातीचे छोटे आहेत आणि सोपे आहेत ते तुम्ही सोडवायचे. चला, find the value of determinant, म्हणजेच आपल्याला निश्चयकाची किंमत काढायची आहे या ठिकाणी. हो, एक्स्ट्राच घेतीये. चला पहिला प्रश्न घ्या, पाच शून्य शून्य चार, काय येईल किंमत? सोडवून सांगायचे. आज थोडी तब्येत पण ठीक नाहीये माझी, पण तुमच्या हट्टासाठी मी घेतलेला आहे क्लास आज. पहिलं गणित घ्या सोडवायला. चला उत्तर काय येईल ते सांगा मला पटकन, कमेंट करा फास्ट. दिसत नाही सगळ्यांनाच, दिसत नाहीये का? एक मिनिट, खूप हे झालं का? हा, दिसतंय का आता? ओके, साक्षीचं उत्तर आलेलं आहे. बाकी सगळ्यांचे उत्तर काय आले? वॉचिंग फक्त तीन. दिसतंय या मॅम, बर.
वजा वीस, वीस. ओके, सांगा सांगा उत्तर सांगा मला, मग मी हे करते, बरोबर आहे का चुकीचे सांगते. आता हे काही सोडवायची गरजच नाहीये उत्तरामध्ये. इथं बघा पहिला येणार आहे पाच चौक वीस आले आणि वीस वजा शून्य गुणिले शून्य म्हणजे शून्य झाले, बरोबर आहे. वीस वजा शून्य म्हणजेच किती आले आपले? वीस आले. म्हणजे पहिल्याच उत्तर किती येणार आहे या ठिकाणी? वीस येणार आहे. ठीक आहे, दुसरं गणित, दुसऱ्याचं काय येईल सांगा. खूप सोपं आहे. ओके, बघा सगळ्यांनी सांगा पटपट उत्तर, मग मी कन्फर्म सांगते की फायनल आन्सर काय असू शकते. ओके, ठीक आहे. तुकाराम, साक्षी, शिवम, गुरुभक्ती, बाकी मेंबर्स का चौघच आहेत? उषा वॉचिंग चार, मेंबर पाच, अजून कोण आहे का? कारण वॉचिंगला जेवढे दिसतात तेवढे जास्त असतात त्याच्यापेक्षा. ओके, जेवढे आहेत तेवढ्यांचं बरोबर आहे. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न. सोपा आहे, फक्त आता इंग्लिशमध्ये त्यामुळे हे करू नका. आता इथं बघा डीएक्स ची किंमत दिलेली आहे दोन तुम्हाला, डी ची किंमत किती दिलेली आहे? चार दिलेली आहे. डीवाय बरोबर बारा दिलेला आहे आणि त्याच्यावरनं एक्स आणि वाय ची किंमत काढायची. आता हे प्रश्न म्हणला तर एक मार्कांचे प्रश्न आहे ती. ठीक आहे, एक्स ची किंमत काय येईल आणि वाय ची किंमत येत नसेल तर सरळ मला सांगा, मी एक्सप्लेन करेन. येते का डिटर्मिनंट? निश्चयकाचे सूत्र लक्षात आहेत का सर्वांच्या? दोनशे चार. जिथं भाग जात असेल तुकाराम तिथं भाग घालवायचा. दोनशे चार ला भाग जातो का? जातो. किती न जातो बघा बरं, काय येईल उत्तर मग? नाही, नाही येते. अरे निश्चयक निश्चयक वापरायचं. थांबा एक मिनिट सांगते. येस, एक छेद दोन. आता एक्स ची किंमत काढतो त्यावेळेला आपण काय करतो? डीएक्स छेद डी करतो ना निश्चयक वापरून, बरोबर का? डीएक्स डीएक्स किती आहे तर दोन आहे, डी किती आहे चार आहे. भाग गेला का? बे के बे, बे दोन्ही चार, म्हणजे किती आले? एक छेद दोन आले. भाग घालवायला पण शिका. ठीक आहे. आणि वाय ची काढताना काय करणार आहे आपण? डीवाय छेद डी करणार आहे, बरोबर आहे का? म्हणजेच काय आले इथं परत डीवाय, डीवाय किती आहे बारा, डी किती आहे चार, चारनी भाग घालवला, चार त्रिकम बारा. येस, ज्यांचं एक छेद दोन आणि तीन आलेलं आहे ते बरोबर आहे. समजलं का?
समजले का? जायचं पुढं? ओके, आता दुसरा प्रश्न, चला सोडवा पटपट, सेम असाच. हाय संचिता. डी बरोबर वजा तीन आहे, ठीक आहे. डीवाय बरोबर वजा बारा आहे आणि डीएक्स बरोबर अठरा आहे. आता एक्स आणि वायच्या किमती काय येतील ते पटकन सांगा. हा हा समजा, मुझे भी समजा. चला, चिन्हांचा योग्य वापर करा आणि सांगा चुकलंय का बरोबर आहे, मी नंतर सांगते. हाय हाय संचिता, हाय. चल गणित घे सोडवायला. वजा चार वजा तुमच्या. उषा हाय बाय करून गायब झालीस काय? एक्स बरोबर काय असतं? डीएक्स छेद डी. डीएक्स किती आहे बघा, इथं किमती उलट्या सुलट्या दिल्यात, कन्फ्युज होऊ नका. इथं अठरा आहे म्हणून इथं वजा आहे. गुणाकार भागाकारांमध्ये एकाचं जरी चिन्ह वजा असेल तरी उत्तराला वजा चिन्ह, म्हणून तीन संग अठरा, बरोबर का? सहा पहिली किंमत एक्सची. वाय बरोबर काय असणार आहे? डीवाय छेद डी. डीवाय किती आले आपलं? वजा बारा छेद वजा तीन, बरोबर का? तीन एके तीन, तीन चौक बारा, म्हणजे चार आले. ज्या वेळेला भागाकारात दोघांचे चिन्ह काय असतात? वजा असतात, त्यावेळेला उत्तर हे धन येते. लक्षात घ्या, मी वारंवार जे जे वाक्य बोलत असती ती लक्षात ठेवत जाव. Okay Sanchita, Usha, very good. Shivam, चला पुढे जायचं. समजलं सर्वांना? दुसरा प्रश्न होता, सर्वांना समजला का? Okay good. हे आता इंग्लिशमध्ये आहे, त्यामुळं जेवढे जेवढे मी तुम्हाला एक्सप्लेन करता येईल तेवढं मी सांगते तुम्हाला, ठीक आहे. इथे बघा आता नववा प्रश्न बघा. एक मिनिट, मराठी असतं तर पटपट एक्सप्लेन केलं असतं मी. जे आता थोडक्यात एक्सप्लेन करता येते तेवढे हे करूया, कारण खूप मोठे प्रश्न आहेत इथं. डीएक्स बरोबर चोवीस आहे आणि एक्स बरोबर वजा तीन आहे, तर find the value of D. चला कोण काढन काढेल पटपट, पाच सांगा. चला, डीएक्स बरोबर चोवीस आहे, एक्स बरोबर वजा तीन आहे, find the value of D. D ची म्हणजे डीएक्स ची किंमत दिलेली आहे, एक्स ची किंमत दिलेली आहे तुम्हाला आणि डी ची किंमत काढायची आहे. थोडस जास्त मोठं झाल्यामुळे तुम्हाला ब्लर दिसते का?
येते का सर्वांना? वजा आठ आली का? ओके, ठीक आहे, चेक करूया आपण. एक्स बरोबर काय असतं इथं? डीएक्स छेद डी असतं. एक्स किती आहे आपला? वजा तीन आहे, चोवीस आहे आणि डी भागाकारात आहे जो आपल्याला काढायचा आहे, बरोबर आहे. हा डी इकडे गेला, वजा तीन इकडे गेले, म्हणजे डी बरोबर काय आले बघा, चोवीस भागिले वजा तीन, तीन एके तीन, तीन आठ ते चोवीस, म्हणजेच किती आले आपले? वजा आठ. कोणाकोणाचं आलं होतं वजा आठ? आले का सगळ्यांचं? चलो फाईन, सांगा पटपट. ओके, ज्यांना नाही आलेलं त्यांना हे लिहून घ्या, ज्यांचं आले त्यांचं ओके गुड, ठीक आहे, आले, ओके ओके गुड. ज्यांचं आले त्यांचा काहीच प्रॉब्लेम नाही. ठीक आहे, परत एकदा निश्चयक दिलेला आहे या ठिकाणी बघा, निश्चयकाची किंमत काढायची आपल्याला. निश्चयक आहे आपला वजा तीन आठ आणि सहा शून्य. ठीक आहे, काय किंमत येईल सांगा. चिन्हांचा वापर योग्य करा. चला निश्चयकाची किंमत सांगा पटकन. थोडेसे वेगळे प्रश्न आहेत, सोडवायला सोपे जातील तुम्हाला, आणि जेवढे जेवढे जास्त एक्स्ट्राचे प्रश्न सोडवाल तेवढं चांगलं आहे. आणि जर तुमच्याकडं काय म्हणतात त्याला व्यवसाय माला वगैरे असतील तर ते सोडवत चला. व्यवसाय मालेनं खरंच खूप फायदा होतो, अत्यंत काय म्हणतात त्याला गणित सुधारायला फरक पडतो. अच्छा, वजा अठ्ठेचाळीस आलं का? ठीक आहे, सोडवा सगळेजण, काय येतं ते सांगा मला, मग आपण बघूया. तुकारामचं अठ्ठेचाळीस आलेलं आहे, गुरुभक्तीचं वजा अठ्ठेचाळीस आलेलं आहे. ओके ठीक आहे, सांगते करेक्ट उत्तर काय आहे ते पण सांगते मी. आधी उत्तर तरी टाका पट प्रत्येकानं, ज्यांना जमत नाहीये त्यांनी नाही म्हणून कमेंट करा. ओके चला, मी आता सोड इथं बघा गुणिले शून्य आले वजा आणि इथं इथं बघा वजा तीन आले, वजा वजा तीन गुणिले शून्य किती येणार आहे इथं? शून्यच येणार आहे पहिली टर्म, बरोबर आहे. आणि आठ संख्या किती आले? अठ्ठेचाळीस, म्हणजे उत्तर किती आलं? वजा अठ्ठेचाळीस. कोणाचं बरोबर आहे? ओनली टू मेंबर्स परब आणि दुसरी गुरुभक्ती. ओके, जे चुकलेलं आहे त्यांनी हे करा. हा, संचिताचं पण बरोबर आहे. ठीक आहे, चला पुढचं घ्यायचं. म्हणून सांगत असते चिन्हांचा वापर योग्य करा. यस, गुरुभक्ती करेक्ट आहे. पुढचं गणित घ्या, एक छेद दोन, तीन छेद दोन, एक छेद पाच आणि दोन. चलो फास्ट.
चुकलं तर चुकू दे, उलट मी तर म्हणते चुकणारा जास्त परफेक्ट होतो, पण ते हे केलं पाहिजे त्यांनी, चूक ऍक्सेप्ट करून नेक्स्ट टाइम त्या चुका नाहीत केल्या पाहिजेत तर परफेक्ट होतो. नाहीतर चुकणारा परफेक्ट होतो म्हणजे प्रत्येक वेळेला चुका नाहीत करायच्या, कळलं का? ठीक आहे, चला हे गणित आहे, पटकन सांगा उत्तर काय येईल याचं. हाय तुषार, तुषार जॉईन झाला ना आता. चला पटपट सांगा आन्सर्स काय येईल. येते का? एक्सप्लेन करू मी. दोन पॉईंट दोन आलेला आहे. बर, पॉइंट मध्ये नाही काढायचंय, अपॉन मध्येच ठेवायचंय, म्हणजे छेद आणि अंश मध्येच ठेवायचे असे उत्तर शक्यतो. बावीस छेद दहा, भाग जातोय, भाग जातोय, अजून भाग जातोय. सात छेद दहा, ओके ठीक आहे, बघूया आपण काय येते उत्तर. झालं का सर्वांचं? कमी एक्सप्लेन करू. चौदा छेद दहा, ओके. कोणाचं चौदा छेद आले, कोणाचं सात छेद, बावीस छेद, दोन पॉईंट दोन, ओके नो प्रॉब्लेम. बघा इथं पहिल्या कंसात काय असणार आहे, एक छेद दोन गुणिले दोन असणार आहे, बरोबर आहे. आणि दुसऱ्या कंसात काय असणार आहे, अकरा, इथं काय असणार आहे, तीन गुणिले एक छेद पाच आहे. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा ह्या दोनला हे दोन गेले, राहिले काय इथं एक राहिले, बरोबर आहे. वजा तीन एके तीन छेदात पाच आले, बरोबर. पाच एके पाच, छेद समान करायचं होतं इथं, म्हणून इथं आले पाच वजा तीन छेद पाच, म्हणजेच किती आले आपले दोन छेद पाच. कोणाकोणाचं आले दोन छेद पाच? I think दोन छेद पाच, नो वन. सात छेद दहा, कसं काय? वजा चिन्ह एक पण नाहीये तिथं. समजलं का काय चुकलं होतं कुणाचं? तरी पण आपण एकदा आन्सर्स चेक करूया, असतील तर इथं असतात का आन्सर्स? तीन छेद सात, गणित चुकीचं लिहिलंय का?